श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. mugdhafashion sareesमध्ये मी श्रद्धा सावंत सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. खूप दिवसानंतर आज आपला हा व्हिडिओ होत आहे, तर जास्त वेळ न घालवता लगेच दाखवून देते कोणता व्हिडिओ आहे, कशाच्या संदर्भात आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे आपण तो स्ट्रेचेबल ब्लाऊजवरतीच करणार आहोत. तर सुंदर अशी स्ट्रेचेबल ब्लाऊजची व्हरायटी आणलेली आहे, जे तुम्ही कोणत्याही साड्यांवर मॅच करू शकता, अगदी कोणत्याही, म्हणजे तुम्ही काठपदराची साडी असेल, तुमची मस्त अशी सिक्वेन्सवरची साडी असेल किंवा अशी पार्टीवेअर साडी असेल तर त्याच्यावर सुद्धा तुम्ही हे ब्लाउजेस घालू शकता. असे हे ब्लाउजेस आहेत. आता सुंदर असं ह्या ब्लाउजवर थ्रेड वर्कचं आणि सिक्वेन्स वर्कचं काम दिलेलं आहे. तर हा पहा, त्यातलाच हा गोल्डन कलर आहे. तर हा त्यातला सुंदर असा हा नेव्ही ब्ल्यू कलर आहे, नेव्ही ब्ल्यू कलर आहे, गडद जांभळा असा कलर आहे हा. हे पहा, जवळून पहा, सुंदर असं सिक्वेन्स वर्कचं काम दिलेलं आहे आणि प्लस त्याच्यावर हे बघा, हे दोऱ्यानी थ्रेड वर्कचं काम आहे. ऑल ओव्हर तुम्हाला असं बॉडीला बुट्टा येणार आहे याचा थ्रेड वर्क आणि सिक्वेन्सचा. एल, एक्सेल आणि डबल एक्सेल अशा तिन्ही सायझेस तुम्हाला याच्यामध्ये मिळून जातील. त्याच्यानंतर याच्यामध्ये हा येणार आहे बॉटल ग्रीन कलर. ठीक आहे, प्रॉपर स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपला जो बुकिंग नंबर आहे त्याच्यावरती सेंड करायचा आहे. हा जाणार आहे बॉटल ग्रीन कलर. त्याच्यानंतर मी जो वेअर केला आहे सेम तोच पीस आहे. मी जो वेअर केला आहे तो बेबी पिंक कलर आहे, बेबी पिंक कलर मध्ये येणार आहे. बघा ना किती सुंदर वाटतो आहे आणि ह्या जरीला एकदम परफेक्ट मॅच झालेला आहे. आणि मी जर घातलेली साडी आहे याचा सुद्धा व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवरती, तर रिसेंटलीच अपलोड केलेला आहे. तर या साडीच्या पूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तर तो तुम्ही आपल्या चॅनलमध्ये जाऊन पाहू शकता. तर या सुद्धा मी जी वेअर केलेली आहे साडी त्या साड्या सुद्धा अवेलेबल आहेत. आणि हा जाणार आहे डार्क कॉफी कलर, हा ओपन करून दाखवते. हा जाणार आहे मस्त असा डार्क कॉफी कलर. त्याच्यानंतर हा येणार आहे वाईन कलर, सुंदर असा हा आहे वाईन कलर. आता हा वाईन बघा, हा वाईन वेगळा आहे, हा थोडासा पर्पलिश वाईन आहे. ठीक आहे, असा ॲज it is हा सेम असंच आहे वाईन. त्याच्यानंतर हा जाणार आहे रेड कलर. एक अजून एक दाखवते, पिंक कलर सुद्धा दाखवते जेणेकरून तुमच्या लक्षात येईल डिफरन्स. हे बघा, ह्याच्यामध्ये राणी पिंक आहे. हा जो आहे हा राणी पिंक आहे, ठीक आहे. आणि हा जो आहे रेड आहे, ठीक आहे. हा बघा डिफरन्स येतोय का लक्षात? हा आहे रेड कलर आणि हा आहे, आता हा जाणार आहे राणी पिंक कलर. तर राणी पिंकचा हा स्क्रीनशॉट घ्या आणि हा आहे रेड कलर. आणि फोटोचा स्क्रीनशॉट घेतला तर मला कलर मेन्शन करा, कारण की फोटोमध्ये ॲक्च्युली हे दोन्ही सेमच दिसतील. राणी पिंक म्हणजे राणी पिंक कलर ॲक्च्युली खूप स्ट्रेचेबल ब्लाऊजमध्ये येत नाही, तर याच्यामध्ये तो आलेला आहे. याच्यामध्ये ॲक्च्युली सगळे कलर्स आले आहेत जे तुम्हाला हवे असतात. हा सुंदर असा ब्लॅक कलर आहे, ब्लॅक कलर सगळ्यांचा आवडता ब्लॅक कलर. हा जाणार आहे चॉकलेटी कलर, मरूनिश चॉकलेटी कलर. आणि हा आहे तुमचा पिकॉक ब्ल्यू कलर. मस्त असा भन्नाट कलर रेंज दिलेली आहे सगळ्यांना, सुंदर अशी कलर आहे. हा बघा, हा आहे पिकॉक ब्ल्यू कलर, ठीक आहे. आणि याच्यात भरपूर अशी कलर व्हरायटी आहे आणि यांची प्राइस जाणार आहे तुम्हाला 299 रुपये, ठीक आहे. या ब्लाऊज स्ट्रेचेबल ब्लाऊजची प्राइस असणार आहे 299, 300 रुपयात हे ब्लाउजेस तुम्हाला बसणार आहेत ही व्हरायटी. तर नेक्स्ट व्हरायटीमध्ये असे छान छान ब्लाऊज घेऊन येणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.